नमस्कार सर्वांना, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. नेहमीप्रमाणे तुम्हाला आज मी छान गोष्ट सांगणार आहे, पण त्यापूर्वी सबस्क्राईब केला नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. चला तर करूया सुरुवात गोष्टीला. garbhavstet काळजी आणि प्रेमाची गोष्ट. अध्याय एक, नवीन सुरुवात. राधा आणि रोहितचं लग्न झाल्याला तीन वर्ष झाली होती. त्यांचं आयुष्य आनंदात चाललं होतं, पण त्यांच्या संसारात एका नव्या पाहुण्याच्या आगमनाची आतुरता होती. अखेर एका सकाळी राधाने हातात गर्भधारणा चाचणीचा रिपोर्ट घेतला आणि आनंदाने डोळ्यात पाणी आणलं. रिपोर्ट पॉझिटिव्ह होता. ती धावतच रोहितकडे गेली. रोहित, आपण आई बाबा होणार आहोत. रोहितला क्षणभर विश्वासच बसला नाही. त्याने राधाला जोरात मिठी मारली. हे किती सुंदर आहे, आपण लवकरच तिघे होणार आहोत. त्यांचा आनंद गगनात मावेनासा झाला. त्यांनी लगेचच डॉक्टरांकडे जाऊन पुष्टी करून घेतली आणि राधाची गर्भधारणा सुरू असल्याची खात्री झाली. आता पुढील नऊ महिने त्यांच्यासाठी एक सुंदर प्रवास ठरणार होते. अध्याय दोन, काळजी आणि जबाबदारी. प्रेग्नन्सीच्या पहिल्या काही आठवड्यांत राधाला बऱ्याच बदलांचा सामना करावा लागला. कधी सकाळी मळमळ, कधी थकवा, तर कधी विचित्र पदार्थ खायची इच्छा. रोहितने लगेचच तिच्या खाण्यापिण्याची काळजी घ्यायला सुरुवात केली. तुला आता पौष्टिक आहार घ्यावा लागेल, तो म्हणाला. डॉक्टरांनी सांगितलं की फळं, दूध आणि हिरव्या पालेभाज्या खूप महत्त्वाच्या आहेत. राधाला कधी कधी चॉकलेट आणि झणझणीत पदार्थ खायची इच्छा होत असे, पण रोहित प्रेमाने तिला समजावत असे. तो तिला वेळोवेळी फळांचे रस आणि गरम दूध देत असे. राधाच्या तब्येतीची काळजी घेताना रोहितने तिच्या मनाचा विचार करायलाही सुरुवात केली. तो तिला छान गाणी ऐकवायचा, हलक्या हाताने तिच्या केसांवरून हात फिरवायचा आणि तिच्याशी प्रेमाने गप्पा मारायचा. हे बाळ आपल्या दोघांच्या प्रेमाची निशाणी आहे, तो म्हणायचा. राधाही हसत त्याच्याशी संवाद साधायची. ती आता बाळाशी मनातल्या मनात बोलायला लागली होती. अध्याय तीन, पहिले लात आणि नव्या भावना. गर्भधारणेचा चौथा महिना सुरू झाला आणि एके दिवशी राधाने अचानक काहीतरी जाणवलं. तिच्या पोटात हलकासा धक्का बसल्यासारखं झालं. रोहित, मला काहीतरी वेगळं जाणवतंय, ती आनंदाने ओरडली. रोहित धावत आला आणि त्याने तिला सोफ्यावर बसवलं. काय झालं? माझ्या पोटात हलकासा धक्का बसल्यासारखं वाटलं. असं वाटतंय की आपलं बाळ हालचाल करतंय. रोहितने हलक्या हाताने तिच्या पोटावर हात ठेवला. त्याने काहीच जाणवलं नाही, पण त्याच्या डोळ्यांत आनंदाचे अश्रू तरळले. बाळ आता मोठं होतंय आणि ते तुला प्रतिसाद देतंय, तो हसत म्हणाला. हे क्षण दोघांसाठी अनमोल होते. राधाला आता बाळाच्या अस्तित्वाची जाणीव अधिक तीव्रतेने होत होती. अध्याय चार, हळवे क्षण आणि कुटुंबाचा आधार. राधाच्या गर्भधारणेची बातमी तिच्या आणि रोहितच्या कुटुंबात पसरली आणि सगळ्यांनी आनंदाने तिचं स्वागत केलं. सासूबाईंनी तिला विशेष आहार द्यायला सुरुवात केली, गव्हाच्या पोळ्या, तूप लाडू आणि बदामाचा शिरा. आईने तिला पारंपरिक घरगुती उपाय सांगितले. हळदीचं दूध पीत जा मुली, आणि तुला जास्त थकवा येऊ नये म्हणून पुरेसा आराम कर. राधाला आता सगळ्यांचं प्रेम जाणवू लागलं. ती एका सुरक्षित आणि प्रेमळ वातावरणात होती, जिथे तिच्या बाळासाठी सर्वजण काळजी घेत होते.
अध्याय पाच, शेवटचे काही महिने आणि अपेक्षेचे क्षण. आता आठवा महिना सुरू झाला. राधाचं पोट मोठं झालं होतं. चालताना तिला. अध्याय पाच, शेवटचे काही महिने आणि अपेक्षेचे क्षण. आठवा महिना सुरू झाला होता. राधाचं पोट आता मोठं झालं होतं आणि चालताना तिला त्रास होऊ लागला होता. साधं बेडवरून उठणंही कठीण होऊ लागलं. तू आता जास्त हालचाल करू नकोस, रोहित तिला प्रेमाने समजावत असे. मला सांग, तुला काय हवं? राधा कधी कधी भावनिक व्हायची. रोहित, मला थोडी भीती वाटते. प्रसूती कशी होईल? सगळं ठीक होईल ना? रोहितने तिचा हात हातात घेतला आणि हलक्या आवाजात म्हणाला, सगळं छान होईल. डॉक्टर म्हणालेत ना की बाळ आणि तू दोघंही स्वस्थ आहात. फक्त तू सकारात्मक राहा, मी तुझ्या सोबत आहे. त्या रात्री त्यांनी बाळासाठी नावे शोधायला सुरुवात केली. मुलगा झाला तर अर्जुन आणि मुलगी झाली तर अन्वी असं त्यांनी ठरवलं. दोघेही नव्या आयुष्यासाठी मनाने पूर्ण तयार होत होते. राधाची सासू तिला रोज गोड आणि पौष्टिक पदार्थ खायला घालायची. तिची आईसुद्धा अधूनमधून येऊन तिला गरोदरपणात उपयोगी असणाऱ्या टिप्स द्यायची. संपूर्ण कुटुंब राधाच्या आणि होणाऱ्या बाळाच्या काळजीत होतं. अध्याय सहा, बाळाच्या आगमनाची चाहूल. नववा महिना सुरू झाला आणि राधाला थोडा थकवा जाणवू लागला. कधी कधी पाय सुजायचे, पाठीत वेदना व्हायच्या, पण ती आनंदी होती कारण लवकरच तिचं बाळ या जगात येणार होतं. एके दिवशी रात्री ती झोपली होती तेव्हा तिला अचानक पोटात वेदना जाणवायला लागल्या. ती वेदनांनी तडफडू लागली. रोहित, मला खूप वेदना होत्यायत. रोहितने घाबरून डॉक्टरांना फोन केला आणि तिला ताबडतोब हॉस्पिटलला नेलं. डॉक्टरांनी तपासल्यानंतर सांगितलं की प्रसूतीसाठी वेळ जवळ आली आहे. राधाला प्रसूती कक्षात नेण्यात आलं आणि रोहित बाहेर देवाच्या नावाचा जप करत होता. काही तासांच्या कष्टानंतर दवाखान्यात एका गोड मुलीच्या रडण्याचा आवाज घुमला. तुम्हाला मुलगी झाली आहे. आई आणि बाळ दोघंही सुरक्षित आहेत. रोहितच्या डोळ्यात आनंदाश्रू आले. तो धावत राधाकडे गेला. तिने आपल्या बाळाला हलकेच उचललं आणि त्याच्या गालावर प्रेमाने हात फिरवला. अन्वी, राधाने हळूच म्हटलं, आपल्या आयुष्याचा सर्वात सुंदर भाग. अध्याय सात, नवीन जबाबदारी आणि प्रेमाचे नवे क्षण. राधा आणि रोहित आता आई बाबा झाले होते. पहिल्या काही दिवसांत बाळाची झोप, दूध पाजणं, लंगोट बदलणं हे सगळं त्यांच्या दैनंदिन आयुष्याचा भाग बनलं. रोहित ऑफिसमध्ये असला तरी त्याचा विचार सतत बाळाकडे असायचा. संध्याकाळी तो घरी आल्यावर अन्वीला हलक्या हाताने उचलायचा आणि तिला लाडाने बोलवायचा. राधासुद्धा आता पूर्णतः आई बनली होती. तिला थकवा यायचा, झोप कमी व्हायची, पण तिने कधीही तक्रार केली नाही. तिच्या एका गोड हसण्याने तिला नवी ऊर्जा मिळायची. रोहित, आपलं आयुष्य आता पूर्ण झाल्यासारखं वाटतं, एके रात्री तिने रोहितला सांगितलं. हो राधा, आता आपल्या संसाराचं नवीन पर्व सुरू झालंय आणि मी कायम तुझ्या आणि अन्वीच्या सोबत असेन. शेवट, प्रेमाचा नवा अध्याय. राधा आणि रोहितच्या घरात आता चिमुकल्या अन्वीचे गोड हसू गुंजू लागले. त्यांनी एकत्र मिळून प्रेमाने आणि काळजीने हा सुंदर प्रवास पार केला होता.
आई बाबा होणं म्हणजे फक्त बाळ जन्माला घालणं नव्हे, तर त्याला प्रेम, आधार आणि सुरक्षितता देणं हेही तितकंच महत्त्वाचं आहे. राधा आणि रोहितने हा प्रवास एकमेकांच्या साथीने पूर्ण केला आणि आता त्यांच्या आयुष्याचा एक नवा अध्याय सुरू झाला. कशी वाटली गोष्ट? तुम्हाला ही गोष्ट आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि छान छान कॉमेंट करा. अजून तुम्हाला कोणती गोष्ट आवडेल ऐकायला नक्की सांगा. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन गोष्टीसोबत. धन्यवाद सर्वांना.